महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पंचवीस मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी भव्य पदयात्रा काढून मतदारांचं लक्ष वेधून घेतलंय.
महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पंचवीस मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी प्रचारात आघाडी घेत प्रभाग पिंजून काढत मतदारांशी थेट संवाद साधत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी विजयी करण्याचं आवाहन केलं. उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी शांतीनगर, देसाईनगर, शशिकलानगर, महादेवनगर, नरसिंहनगर या ठिकाणी प्रचाराद्वारे भव्य पदयात्रा आणि रॅलीच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधत निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी मतदारांकडूनही उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान शांतीनगर येथील बसवारूढ मठ इथं आप्पाजी यांच्या पादुका प्रतिमेचं दर्शन घेण्यात आलं. तसंच देवीची महाआरती करून दर्शन घेण्यात आलं. या पदयात्रेच्या माध्यमातून त्यांनी मतदारांशी संवाद साधला. या पदयात्रेत शिवसेनेचे युवा नेते बालाजी चौगुले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी मतदारांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित असल्याचं म्हटलं. उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे अशा चांगल्या नेतृत्वाला लाडक्या बहिणीचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेदवारी दिलेली आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात नेहमीच चौगुले आणि कारंडे परिवारानं सहभाग घेतला असं सांगताना एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आपण शिवसैनिक म्हणून काम करत असल्याचं सांगताना विजय निश्चित असल्याचं उमेदवार शोभा चौगुले यांचे पती पैलवान प्रभाकर चौगुले यांनी म्हटलं.
माझं नाव धनंजय रामचंद्र कारंडे, शिवसेना अ, पक्षाचे अधिकृत उमेदवार मी आणि माझ्यासोबत आहेत अ, सो शोभाताई प्रभाकर चौगुले, त्या क गटामधून अ, उमेदवार आहेत. आज आम्ही शांतीनगर या भागातील देसाईनगर, शशिकला नगर, महादेवनगर, अ, परत नरसिंहनगर या सर्व भागामध्ये पदयात्रा काढली. पदयात्रेदरम्यान आम्हाला ज्या काही नागरिकांच्या अ, अभाव वगैरे होता, अ, विकासापासून अ, जो वंचित वगैरे भाग होता, तिथून खूप चांगला प्रतिसाद भेटला. त्यांच्या जे काही समस्या होत्या ते जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आम्ही हे पण त्यांना आश्वासित केलं की बाबा आम्ही आमचं आम्हाला निवडून आल दिल्यानंतर त्यात जे काही तुमच्या नागरी समस्या असतील, पायाभूत सुविधा समस्या असतील, सरकारी ज्या काही योजना असतील, ज्या सरकारी योजना आज आम्ही असं पण ऐकलं की इथं अ, रेशन दुकानवाला सा एखाद्या वयस्कर व्यक्तीला रेशनचा माल सुद्धा देत नाही. इथंपर्यंतच्या तक्रारी आज आम्ही इथं ऐकून घेतल्या. ह्या ऐकून आम्हाला खरंच खूप अ, व्यती अ, दुःख झालं की बाबा एखाद्या वयस्कर व्यक्तीला सुद्धा इथं अ, मदत केली जात नाही आहे. असा हा विकासापासून वंचित असलेला भाग आहे. इथं काम करण्याची आम्हाला नक्की संधी भेटेल. इथली जनता विद्यमान लोकांपासून त्रस्त आहे आणि ती नक्कीच आम्हाला आशीर्वाद देईल, आमच्या शिवसेना धनुष्यबाणाला मतदान करेल, एवढीच मी ग्वाही देतो.
मी सौ शोभा प्रभाकर चौगुले, प्रभाग क्रमांक पंचवीसमधून क मधून उभे आहे.
हो.
मी शिवसेनेकडून उभे आहे. मला धनुष्यबाण माझं चिन्ह आहे. मला खूप लाडक्या बहिणीचा प्रतिसाद आहे. मला नक्कीच त्या निवडून देतील.
बेस्ट.
विजय करा.
धनुष्यबाणाला मतदान करून भरघोस मताने विजय करा.
एकोणीसशे पंचेचाळीसपासून मी शिव शिवसेनेत काम करतो.
हो.
महाराष्ट्र आम्ही काय इलेक्शनचा विचार केला नव्हतो, पण याबारी आम्ही इलेक्शनला उभारलो आहे शिंदे सेनेकडून.
हो.
माझ्या पत्नीला उभा केलं आहे आणि मी अहोरात्र झटून काम केलेलं आहे.
हो.
आता इकडं इकडं एक बी वसाहत नव्हती, त्या अर्थाला आम्ही काम केलेलं आहे.
अच्छा.
आता भरपूर वसाहत झालेली आहे आणि जनतेनं आम्हाला कैल द्यावं आणि जनतेनं आम्हाला मतदान करावं.
हो.